मंडळी, मी आहे Pramod Khare. तुम्ही पाहत आहात माझं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. आपण विंध्याचलमध्ये आहोत आणि आता बनारसला निघालेलो आहोत. वाटेत जाताना आपल्याला चुनार फोर्ट करायचा आहे आणि बेटिया रेस्टॉरंट करायचं आहे. तेव्हा चला माझ्याबरोबर. आम्ही विंध्याचलहून चुनार फोर्टला निघालो आहे आणि महकचवा चौराहा, रॉबर्टगंज रोड येथे यादव स्वीट हाऊस येथे आम्ही थांबलो आहे. ये कितने सालों से आपका?
30 साल हो गए।
30 साल हो गए. क्या क्या मिलता है?
छोला, समोसा, लौंग लता, मीठा, जो आप खाइए वो मिलेगा।
अच्छा, हे बघा, हे इथे समोसे, हे इथे जिलेबी आहे, ही पुरी आहे,
पूरी सब्जी है, कचौड़ी है, छोला है, जो आप खाइएगा वो चीज़ मिलेगा यहाँ पे।
ही चटण्या आहेत ह्या दोन प्रकारच्या, हे छोले आहेत. जरा छोला दिखाओ भाई.
छोला दिखाइए,
हे छोले आहेत. समोशावरती हे छोले घालून किंवा कचोरीवरती छोले घालून दिले जातात. अतिशय सुंदर चव आहे. ह्या माणसांकडे बघून तुम्ही जाऊ नका. हे स्वीट्स फारच सुंदर बनवलेले आहेत. आम्ही आत्ता इथेच नाश्ता केलेला आहे आणि आता आम्ही चुनार फोर्टकडे निघालेलो आहोत.
अभी खावा।
मंडळी, सध्या आपण उत्तर प्रदेशमध्ये आहोत. विंध्याचलवरून आपण आता वाराणसीला निघालेलो आहोत. वाटेत चुनारचा किल्ला बघायला आम्ही थांबलेलो आहोत. तर इकडचं हे पोर्सलिनचं जे काम आहे, चिनी मातीचं काम आहे, इकडे वैशिष्ट्यपूर्ण आहे. खूप दुकानं आहेत. त्या एका दुकानामध्ये आम्ही आत्ता शिरलेलो आहोत आणि तिथे.
सेक्शन दाखवते. हे बघा, मोठाले फ्लॉवर पॉट्स सेंटर हॉलमध्ये म्हणा किंवा काय अशा ठिकाणी ठेवले जातात, ते पण इथे बनवले जातात. त्याच्यानंतर सुंदर फुलं पण दाखवले फ्लॉवर पॉटमध्ये ठेवून. त्यानंतर ते वेगवेगळे ग्लासेस, काचेचे ग्लासेस आहेत सुंदर वेगवेगळ्या आकाराचे, ते पण तुम्ही पाहायला खूप सुंदर.
हे बघा, हे डमरू वगैरे आहेत. हे सगळं पोर्सलिनचं आहे काम.
लहान मोठे सरबताचे ग्लासेस, चहाचे ग्लासेस सुंदर ठेवलेले आहेत खायला मस्त सुंदर.
या मूर्ती आहेत. हे बघा, हे रंगीत दगड आहेत.
पंखा नहीं देखा करे भैया, कोई पंखा ना जाते।
हे शोभेचे दगड आहेत.
ये लोग के देख के तो के नहीं देखते, ज्यादा ध्यान उधर कस्टमर कस्टमर आने तो स्टाफ।
या मधुरा खरे आहेत.
नमस्कार.
काय बघताय?
छान इथे मातीची भांडी आहेत बनवलेली, मूर्ती आहेत देवांच्या, छान छान संगमरवरी आहेत. खूप सुंदर कलेक्शन मिळते. क्रॉकरी आहे.
हे चुनार स्टेशनच्या जवळ आहे. तिकडे आत देखील आहे.
खडे आहेत वेगवेगळ्या रंगाचे.
ते शोभेसाठी.
फिश पॉन्डमध्ये वगैरे ठेवायला.
उमेश, त्याच्यातला एक शंख घे रे चांगलासा.
हे बघा, हे सगळे शोभेचं आहे इथे. हे बघा, पोर्सलिनचं फ्लावर पॉट्स, हे हॉलमध्ये ठेवायसाठीचं शोभेच्या वस्तू आहेत. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. मंडळी, आम्ही आलो आहोत चुनार किल्ल्यावरती. वाराणसीकडे येताना गंगेच्या काठी हा किल्ला आहे. याचं नाव चरणाद्रीगड असं आहे. वामन रूपामध्ये बळीला 3 पावलं भूमी मागितल्यानंतर विष्णूने जे पहिलं पाऊल टाकलं ते इथे टाकलं, या टेकडीवरती, म्हणून याला चरणाद्रीगड असं म्हणतात. हा किल्ला 2000 वर्ष जुना आहे. मी तुम्हाला आपलं वरवर दाखवतोय. हा चुनारचा किल्ला आहे. आपण चुनार किल्ल्याच्या तटावरती आलेलो आहोत आणि ही समोर तुम्हाला दिसते ही आहे the great गंगा. बघा केवढं मोठं पात्र आहे, सुंदर. हा समोर आहे, हा गंगेवरचा पूल आहे आणि हा किल्ला आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरती आपण आहोत. हा इथे एक महाल होता, तो महाल आपण आत्ता बघितलेला आहे. हे बघा, एक गवाक्ष, ही खिडकी आहे, सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. अशी ही खिडकी इथे आहे.
सैनिक लोग का रहने के लिए था।
हा
कांग्रेस लोग के शासन में से इसको सेंट्रल जेल बना दिया गया।
इथे इंग्रजांनी हे सेंट्रल जेल बनवलं होतं. ह्या तुम्हाला कोठाड्या दिसत असतील. विक्रमादित्य प्रथम त्याने हा किल्ला बनवला आहे.
हाँ सर, इस फोर्ट को बनने के सर 2080 वर्ष पुराना फोर्ट है सर.
2080 वर्ष जुना हा किल्ला आहे. भर्तृहरीनाथ यांचा त्यांच्यासाठी तो बनवला आहे.
अंदर से पूरा इको साउंड होता है अंदर, तो अंदर वाइब्रेशन करता है। इसको सर कहते हैं जो सोनवा मंडप बोलते हैं, ये शादी का मंडप कहते हैं सर.
हां
ये जो स्वामी राजा ने सर बनवाए थे जो 1333 में सर, ये राजकुमारी जो सोनवा के लिए सर.
हां हे ह्याला सोनवा मंडप असं म्हटलं जातं. हे तुम्हाला फारसी भाषेत देखील काहीतरी लिहिलेलं आहे वरती.
यहाँ सर जो शादी नहीं हो पाए।
हा इथली राजकुमारी सोनवा म्हणून जी होती तिच्यासाठी हा मॅरेज हॉल बनवलेला आहे.
अंदर सर आवाज़ पूरा इको साउंड होता है यहाँ देखिए।
हा एको आहे, हे बघा तुमच्या लक्षात येत असेल सोनवा.
हाँ, यहाँ साउंड,
हा बघा, हा लग्न मंडप आहे.
यहाँ सर खड़े ओम बोलिए, ठीक है सर, वाइब्रेशन करेगा।
ओ बघा, ही जी सोनवा म्हणून राजकुमारी होती हे ना,
ये जो देखते सर दीवार पे जितने नक्काशी जो बने ना सर, ये सब इसी में से सर सोने के पूरे परत जड़े हुए थे।
हां,
जब अंग्रेज लोग का राज हो गया सब पूरा निकाल ले गए। ये पूरे जो सोने का मंडप था तभी नाम रखा गया था सर इसका सोनवा मंडप नाम रखा गया था।
अच्छा अच्छा, ते सोन्याने मढवलेलं होतं म्हणून याचं नाव सोनवा मंडप ठेवलेलं आहे.
आप सर आला उदल का नाम सुने होंगे ना सर, जो महोबे का सर जो आला था, इसी सर राजकुमारी सोनवा को इसी मंडप से उठा के लेके चला गया था।
कोण?
आला उदल सर, आला उदल जो था इसी राजकुमारी सोनवा को इसी मंडप से उठा के ले गया था।
अच्छा,
आज भी इसे इसको दोबारा मंडप कहते हैं।
हां, अच्छा
यहाँ हर साल में श्री कृष्ण जी का सर जन्माष्टमी मनाते हैं सर।
अच्छा,
आज भी इस मंडप में खासियत है ना सर, कोई भी शादी करना चाहे तो नहीं होता है, इस फोर्ट के बाहर शादी होता है, इस फोर्ट के अंदर शादी नहीं होता है।
हां.
अंदर में सर, अंदर में विक्रमादित्य के बड़े भाई हैं राजा भर्तृहरि, उनका सर जीवित समाधि स्थल है।
हे बघा, हे सगळं तुरुंग आहे. अच्छा, विष्णू चरणाद्री नैनागड म्हटलं आहे.
अंदर जूता चप्पल सब चाहिए, अंदर दर्शन कर दीजिए।
ही भर्तृहरी नाथ जे होते त्यांचं हे समाधी मंदिर आहे. इथे त्यांनी तपश्चर्या केली आणि इथे
इन्हीं का सर राजा भर्तृहरि जी का सर समाधि स्थल है सर, जो विक्रमादित्य के सर बड़े भाई हैं राजा भर्तृहरि।
नीतिशतक, शृंगार शतक आणि वैराग्य शतकाचा निर्माता हा राजा भर्तृहरी, त्याची ही जिवंत समाधी आहे.
हाँ, ये रहा सर। इन्हीं की याद में सर राजा विक्रमादित्य ने इसी किले का सर निर्माण करवाए थे 56 BC before Christ में सर। तो ये राजा थे, राजा से योगी हो गए सर, ये अपना गुफा बनवाए, गुफे में बैठ गए, कहें सर ऊपर से बंद कर दीजिए, ये अपनी इच्छा मृत्यु जीवित समाधि ले। तो वो छेद फट गया, जो काले काले जो भौरे होते हैं, मधुमक्खियाँ होते हैं सर, उसमें से बहुत सारे निकलने लगे और सैनिक लोग को काटने भी लगे। तो औरंगजेब
औरंगजेबने हे तोडलं होतं, पण ही समाधी काही तो तोडू शकला नाही. बाकी हे देऊळ सगळं औरंगजेबाने तोडून टाकलं होतं.
आज भी सही ये औरंगजेब का सर ये माफीनामा प्रमाण पत्र है सर। ये औरंगजेब ने ये लिखा है सर, ये हिंदू या मुस्लिम सिख ईसाई जो भी आएगा इस समाधि का कद्र करेगा, क्षति नहीं होगा।
हा औरंगजेबाचा माफीनामा आहे इथे त्याने, कारण आतून तोडायला गेल्यानंतर मधमाशा आणि भुंगे निघाले आणि ते चावले त्याच्या सैन्याला, त्यामुळे
ये औरंगजेब का सिर मोहर है सर।
ही औरंगजेबाची मोहर आहे, सील आहे आणि हा माफीनामा आहे औरंगजेबाचा.
शिला.
वाराणसीच्या जवळ GT रोडवरती बेटियों का रेस्टॉरंट इथे आम्ही आलेलो आहोत. हे बाटी चोख्यासाठी प्रसिद्ध आहे. प्राऊड ऑफ our Betiya या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे, इथे तुमच्याबरोबर दोन तरी स्त्रिया असल्या तरच तुम्हाला आतमध्ये प्रवेश मिळतो, नाहीतर मिळत नाही. पावसाळी वातावरण तयार झालं आहे बघा, एखाद्या गावासारखं वातावरण आहे इथे एकंदरीत. आणि या गावामध्ये हा एक महाल आहे, या महालामध्ये आम्हाला जायचं आहे. हे बघा, संपूर्ण वातावरण हे ग्रामीण केलेलं आहे. हे इथे लालटेन वगैरे लावलेले आहेत. ह्या बेटिया आहेत आणि ह्या बेटियांचं हे हॉटेल आहे. हे सत्तू कुटण्याचं हे आपल्या गावाकडे जसं वाहीन असतंय तसा हा प्रकार आहे. सत्तू म्हणजे आपले भाजलेले चणे. सिर्फ चना ही है कि और कुछ है? खाली चना है. ये कैसे चलाते हैं? हे बघा, आता ही स्त्री हे कुटते आहे. याचे सरबरीत अशा प्रकारचं पीठ म्हणजे सत्तू ते इथे बाटीमध्ये भरून तुम्हाला भरवा बाटी दिली जाते.
बनाते समय डालते.
हे आपण पुढे आलोय, इकडे जात्यावरती सत्तू वाटला जातोय. हा बघा, हे जातं पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा जात्यावरती सत्तू वाटला जातोय. ये चना भूजा हुआ है क्या? क्या है?
अरहर.
अरहर. हा, ही तूर डाळ आहे, तूर डाळ.
हाँ, करेक्ट.
बघू, दाखव.
तूर डाळ. थांबा, दीजिए जरा हाथ में, कैमरे में लेते हैं.
बघा, हे भाजलेल्या तुरी आहेत आणि ह्या भाजलेल्या तुरी ह्या डाळीबरोबर ह्या डाळ करून त्याची वाटली जाते. हे बघा, ह्या त्या भाजलेल्या तुरी आहेत.
बनाते हैं जरा बताइए.
ये हम लोग पहले आग लगाते हैं, फिर उसके बाद हम लोग बाटी इस पे फोड़ कर आग को उसमें बाटी रख के फिर आग पलटा मार देते हैं, हो जाता है।
ये क्या कंडा है? अच्छा, या गोवऱ्या आहेत, या गोवऱ्यांची राख आहे ही.
गोरी है।
यानी सिर्फ इससे ही शेणी
हाँ,
हे बघा, याच्यात ही बाटी आहे.
शेण के इससे ही.
बस.
ये जरा बाटी निकाल के दिखाइए. एक है देखो अंदर.
नहीं, मैं दिखाती हूँ, मैं दिखाती
नहीं, रहने दीजिए.
हे हात नको घालू, गरम आहे. हा, हे बघा, ही बाटी आहे, ही शेकलेली आहे
हाँ, ही शेकलेली आहे.
हाँ,
चांगली. हिच्यावरती चोखा म्हणजे भरीत, वांग, टोमॅटो, बटाटा, लसूण यांचं भरीत बनवलं जातं आणि त्या भरताबरोबर ही वाटी, ही बाटी जे म्हणतात सत्तू बाटी.
सत्तू बाटी.
आतमध्ये मगाशी तुम्हाला दाखवलं तो सत्तू या बाटीमध्ये भरलेला आहे आणि तो इकडे परसला जातो. कितने साल हो गए ये होटल को?
7 साल हो गए.
कितने?
7.
7. 7 वर्षांचं आहे हॉटेल. हवा इकडे मखमालीची झाडं आहेत. आता आपण प्रत्यक्ष हॉटेलमध्ये जाऊया. हे उरलेला जो भाग आहे हा चाळून हा सत्तू हा इथे तयार केला जातोय आणि हा बाटी भरून ती बाटी कंडीमध्ये शेकली जाते. काय रानडे वहिनी, मस्त वाटतंय ना?
बोला. एकदम छान.
हे काय तुमच्या हातात आहे? हा, अरे वा, मेनू कार्ड पण वैशिष्ट्यपूर्ण आहे.
मेनू कार्ड आहे.
अगदी सुपामध्ये मेनू कार्ड केलंय तयार.
हो.
हे बघा, हे चौरंगावरती बसून चौरंगावरती तुम्हाला प्लेट्स दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही जेवायचं आहे. हे मेनू कार्ड आहे, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे मेनू कार्ड. हे बघा, हे हॉटेल आहे, तिथे वरती पण आहे जायला. या पद्धतीनं समोर बसून इथे जेवता येते. आम्ही देखील आता इथे जेवणार आहोत. आम्ही बाटी चोखा घेतलेला आहे. ह्या बाटी आहेत, ह्या सत्तू भरलेला आहे, मगाशी तुम्हाला मी दाखवला तो. हे पुदिन्याची चटणी, हे कांद्याचं रायता, मिरच्या, हे चोखा म्हणजे भरीत, हे तूप आहे. तुम्हाला पाहिजे तितकं हे पातळ केलेलं तूप तुम्ही बाटीवरती घेऊ शकता.
याला भरवा म्हणतात. हे काय रे, भरवा का भरुका काय रे? नाही नाही, हे भरुका ना. हा, याला भरुका म्हणतात. हे मातीचं भांडं आहे, हे पाणी पिण्यासाठी आहे. ह्याच्यापेक्षा लहान असतं, त्याला कुल्हड म्हणतात, ते चहा पिण्यासाठी असतं. आता या मॅडम आमच्या चव घेऊन तुम्हाला सांगतील की हे कसं आहे. मॅडम, तुम्ही बाटीची चव घ्या आणि सांगा.
मी बाटी खाऊन बघितले, त्याच्यातलं स्टफिंग एकदम छान आहे चवीला आणि हा चोखा पण एकदम मस्त आहे. ह्याच्यात वांग, बटाटा आणि मस्त लसणीचा स्वाद आणि कच्चं राईचं तेल घातलंय, त्यामुळे एक असा वेगळा दर्प येतोय. मस्त छान छान आणि ते कॉम्बिनेशन खूप छान लागतंय खायला, चव एकदम मस्तच आहे.
अर्दिनेस एक प्रकारचा. तेव्हा मंडळी, इथल्या ह्या सगळ्या बेट्या आहेत आणि ह्या बेटींच्या कोणी छेड काढू नये म्हणून इथे फक्त पुरुषांच्या टोळीला येऊन दिलं जात नाही. तुमच्याबरोबर कमीत कमी 2 स्त्रिया असतील तरच या हॉटेलमध्ये तुम्हाला प्रवेश आहे. तेव्हा आता मी ह्याची चव घेतो आणि तुम्हाला सांगतो.
तूप सांभाळ, भांड उचल आणि दे ना मधुराकडे. ते काय जॉईन केलेलं नाहीये भांड.
बाटी चोखा अत्यंत सुंदर आहे, चविष्ट आहे. या बाजूला वाराणसी साईडला जर कधी आलात तर नक्की या.
हो ना.
मंडळी, अखेर महादेवांच्या 5000 वर्ष प्राचीन अशा काशी नगरीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. 5000 वर्षांची ही संस्कृती आहे, कदाचित त्याच्याही पेक्षा जुनी असेल. इतिहासामध्ये 5000 वर्ष तरी कमीत कमी नोंद, अधिकृत नोंद असलेली ही नगरी आहे. याला कोणी वाराणसी म्हणतात, बनारस म्हणतात, आपल्याला ही काशी या नावाने माहिती आहे. काशी कॅन्ट रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेलं हे
नाही.
उत्तर प्रदेश टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांचं राही टुरिस्ट बंगला आहे. मंडळी, हा होता आमचा विंध्याचल ते वाराणसी हा प्रवास, ज्याच्यामध्ये आपण चुनारचा किल्ला आणि बेटिया बाटी चोखा रेस्टॉरंट हे पाहिलं. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री.